मित्रांनो, काही माणसं अशी असतात जी गर्दीत कधीच मिसळत नाही, तर गर्दीच त्यांचं नाव घ्यायला भाग पाडते. आज आपण अशाच एका मराठमोळ्या मातीतील तरुणाची, एका योद्ध्याची गोष्ट सांगणार आहोत, ज्या योद्ध्यानं बिहारच्या रस्त्यांवर गुंडांना थरथर कापायला लावलं आणि तोच योद्धा आज त्याच बिहारच्या जनतेसाठी राजकारणाच्या मैदानात उतरले. होय मित्रांनो, नाव आहे Shivdeep Lande. लोक त्यांना म्हणतात बिहारचे सिंघम. अकोल्याच्या मातीत एक साधं मेहनती शेतकरी कुटुंब, मातीतला वास, कष्टाचे संस्कार आणि घरातलं वातावरण. सकाळी लवकर उठणं, शेतात जाणं, अभ्यासासाठी रात्री दिव्याच्या उजेडात बसणं. अत्यंत साध्या घरात जन्म झाला एका मुलाचा. Shivdeep लांडेंचा जन्म झाला. ना त्यांच्याकडे पैसा होता, ना सत्ता होती, ना ओळख होती. होती तर फक्त एक जिद्दीची ठिणगी. Shivdeep Lande छोटे होते, पण डोळ्यात होतं काहीतरी वेगळं करण्याचं स्वप्न. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना शिकवलेली गोष्ट होती, कष्ट कर पण न्याय सोडू नकोस. आणि तीच ओळ त्यांच्या आयुष्याचा पाया ठरली. शिक्षणाच्या मागे त्यांनी घाम गाळला. कधी मुंबईत खोलीत बसून अभ्यास केला, कधी वीज नसली तर कंदीलच्या उजेडात तयारी केली. आईवडिलांनी पोटाला चिमटा काढून मुलाला शिकवलं आणि शेवटी तो दिवस आला. दोन हजार सहा साली त्यांनी यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण केली. I P S batch दोन हजार सहा. Shivdeep Lande महाराष्ट्र केडर. पण नीती म्हणाली, थांब, तुझं रणांगण महाराष्ट्रात नाही, बिहारमध्ये. बिहार त्या काळात गुन्हेगारीनं डोकं वर काढलं होतं. गुंडगिरी, टोळीयुद्ध, अपहरण, वसुली, खंडणी, राजकीय दबाव. पण ज्या जिल्ह्यात Shivdeep Lande पोहोचले तिथल्या गुंडांची झोप उडाली. मुंगेर, अररिया, पाटणा या जिल्ह्यांनी बघितलं की काय असतं कायदा आणि सुव्यवस्था प्रत्यक्षात. गुन्हेगारांच्या घरांवर धाडी, भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई, ड्रग्ज, वेश्या व्यवसाय, लाचखोरी, सगळीकडे त्यांनी विजेच्या गतीनं हल्ला चढवला. एका ठिकाणी त्यांनी पोलीस दलासह ड्रग्ज माफियांना पकडलं, तर दुसऱ्या ठिकाणी मुलींवर अन्याय करणाऱ्यांना सार्वजनिकपणे बेड्या ठोकल्या. त्या काळात एकच चर्चा, शिवदीप सर आले म्हणजे न्याय मिळणारच. लोक त्यांच्यावर एवढं प्रेम करायचे की जेव्हा त्यांची बदली झाली तेव्हा महिलांनी, विद्यार्थ्यांनी रडून आंदोलन केलं. रस्त्यांवर फुलांचा वर्षाव झाला. एका अधिकाऱ्याला लोक इतकं का प्रेम देतात? कारण त्यांनी पोलीस म्हणून नाही तर माणूस म्हणून काम केलं. गरिबांना न्याय, पीडितांना आधार आणि भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा हा होता त्यांचा मोटो. त्यांनी कधी राजकीय दबावाला नकार दिला. त्यांनी गुन्हेगारांच्या धमक्या दुर्लक्षित केल्या. लोक त्यांना सुपर कॉप म्हणू लागले. मुलं म्हणायचे, आम्हाला लांडे सरांसारखं व्हायचंय. बिहारमध्ये काही ठिकाणी त्यांच्या विरोधात कट रचले गेले. काही राजकीय मंडळींना त्यांच्या धडाकेबाज कारवाईचा त्रास होऊ लागला. बदली, दबाव, टीका. पण ते म्हणाले, मी लोकांसाठी काम करतोय, पदासाठी नाही. Shivdeep Lande फक्त अधिकारी नव्हते, तर तो एक विचार होता ज्यांनी दाखवलं प्रामाणिकपणात ही ताकद असते. महाराष्ट्रातील माजी मंत्री, पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे आमदार vijay shivtare यांचे ते जावई आहेत. Shivdeep लांडेंना अभिमान आहे त्यांच्या शेतकरी घराच्या मातीचा. मित्रांनो, शेवटी अठरा वर्ष बिहार पोलीस सेवेत धडाकेबाज काम केल्यानंतर Shivdeep Lande यांनी ठरवलं, आता लढायचं लोकांसाठी, पण नव्या भूमिकेतून. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जाहीर केलं की ते बिहार विधानसभा निवडणुकीत उभे राहणार आहेत. ते म्हणाले, मी जिथं पोलीस म्हणून काम केलं त्या जमालपूर आणि अररिया दोन्ही ठिकाणाहून लोक मला आजही आपलं मानतात. त्यांच्या आग्रहावरून मी निवडणूक लढवत आहे. त्यांनी पूर्वी हिंद सेना नावाचा पक्ष सुरू करण्याचा प्रयत्न केला होता, पण नोंदणीमधील तांत्रिक कारणांमुळे त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवायचं ठरवलं. लोक म्हणतात हा माणूस जिंकला तर बिहारचं राजकारण बदलून जाईल. आज बिहारच्या गल्लीबोळात पुन्हा चर्चा आहे, तेच लांडे सर आता आपल्यासाठी नेते होणार आहेत. लोक त्यांच्या पोस्टर्सवर फुलं चढवत आहेत, तर सोशल मीडियावर ट्रेंड आहे Bihar Ka Singham, hashtag Shivdeep Lande for change. पण मित्रांनो, राजकारणात प्रवेश करणं म्हणजे फक्त निवडणूक नाही, ती एक नवीन लढाई आहे धोरणांशी, भ्रष्ट व्यवस्थेशी आणि कधी कधी स्वतःच्या लोकांशी. म्हणूनच Shivdeep Lande म्हणतात, गुन्हेगारांच्या विरोधात लढताना गोळ्या झेलल्या, आता अन्यायाच्या विरोधात लढताना शब्दांच्या गोळ्या झेलाव्या लागतील. मित्रांनो, Shivdeep Lande यांची कहाणी म्हणजे शौर्य, धैर्य, संघर्ष, प्रामाणिकपणा आणि जनतेवरचं प्रेम यांचा संगम. Shivdeep Lande यांनी दाखवून दिलं की पोलीस गणवेश असो की राजकीय मंच, जर उद्देश स्वच्छ असेल तर लोक पाठिंबा देतात, लोक सोबत राहतात, लोक तुम्हाला देवासारखं स्थान देतात. आज ते बिहारमध्ये उभे आहेत, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढवत आहेत, पण त्यांचा आवाज महाराष्ट्राच्या मातीत सुद्धा दुमदुमतोय, कारण आज ते बिहारच्या मातीत असले तरी काम मानवतेसाठी आहे. ही गोष्ट आहे एका मराठी सिंहाची, ज्यांनी भीतीच्या जागी न्यायाचं राज्य उभं केलं आणि आता त्या न्यायाचा आवाज घेऊन ते बिहारच्या राजकारणात उतरत आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.